नमस्कार मंडळी, अक्कास किचनमध्ये अक्का तुमचं स्वागत करत आहे. आज आपण छानपैकी हळदीचं लोणचं बनवूया. थंडीचा सीझन आहे. ओली हळद बाजारात भरपूर प्रमाणात मिळते. हळद आरोग्यासाठी खूप चांगली असते, त्यामुळे ओली हळद थंडीत मिळत असताना त्याचं लोणचं नक्की करा आणि नक्की खा. खूप छान लागते खायला पण आणि आरोग्याला पण हळद ही खूप चांगली असते. हळद आणल्यानंतर स्वच्छ धुवून घेणे, कोरडी करणे, साल काढून मस्त किसणीवर किसून घ्यायची. त्यासाठी आपण केपरी लिंबू मसाला वापरायचा, त्याने लोणचं खूप छान लागतं आणि आठ ते पंधरा दिवस लोणचं हे टिकतं पण. फक्त पाण्याचा वापर झाला नाही पाहिजे, पाणी त्याच्यात गेलं तर खराब होतं, पाणी नकोच लागायला. म्हणून हळद धुतल्यानंतर कोरडी करून घेणे आणि मग साल काढून किसणे. हळद ही उग्र असते म्हणून साल काढायचे, नाहीतर मग ते लोणचं अजून उग्र लागतं. साल काढल्यानंतर लोणचं खायला खूप छान लागतं. यासाठी मी तीन लिंबाचा रस हळदी किसलेल्या हळदीमध्ये टाकून हलवून घेतला आहे आणि मीठ टाकून मीठ पण टाकलं आहे. मीठ टाकून छान हलवलं. गरम तेलामध्ये तिखट वगैरे मसाला टाकून ते थंड करून घेतलं. हळदीच्या लोणच्यावर टाकलं. मस्त असं हळदीचं लोणचं तयार होतं. मस्त खा, मस्त राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.